भाजप एकनाथ शिंदेंचा वापर करतीये, जवळ घेऊन भाजप शिंदेंचा गेम करणार आणि वापर संपला की भाजप शिंदेंना देखील संपवणार, अशी भाकिते तुम्ही अनेकदा ऐकली असतील. मात्र हलक्यात घेणाऱ्या भाजपवर पलटवार करताना मी मागे पुढे पाहत नसल्याचा इशारा एकनाथ शिंदेंनी आधी नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकांमध्ये दिला आणि त्यानंतर आता महापालिका निवडणुकांमध्ये देखील याचाच पुढचा अंक दाखवण्याची तयारी एकनाथ शिंदे करतायत आणि त्याचं कारण ठरलंय आज घडलेल्या नाट्यमय घडामोडी. राज्यातील महापालिका एक हाती ताब्यात घेण्याच्या भाजपच्या इराद्याला एकनाथ शिंदेंनी कसा सुरुंग लावला आणि आज भाजपला कसा धक्का दिला हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. राज्यात महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज अखेरचा दिवस, पण एखाद्या थ्रिलर वेब सिरीजलाही लाजवेल असं नाट्य आज महाराष्ट्रानं पाहिलं. नाशकात भाजपच्या कार्यकर्त्यांनी भाजप नेत्यांच्याच गाड्यांचा पाठलाग केला. का केला पाठलाग हा? तर नेत्यांच्या गाड्यांमध्ये उमेदवारीसाठी लागणारे AB form होते. निष्ठावंतांना डावलून अगदी काल परवा आलेल्या लोकांना आमचे नेते उमेदवारी देत असल्याचा आरोप भाजपच्या या कार्यकर्त्यांनी केला. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये पक्षाकडून अपेक्षा भंग झाल्यानंतर एका उमेदवारानं चक्क स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करण्याचा इशारा दिला. पुण्यामध्ये तर आखरीत घडलं, एका महिला उमेदवाराचा फॉर्म चोरीला गेला आणि ती महिला ढाय मोकलून रडू लागली. निवडणुकीत हा सगळा सुरू असताना गृहीत धरणाऱ्या भाजपला एकनाथ शिंदेंनी एक दोन नव्हे तर तब्बल 15 शहरांमध्ये दणका दिलाय. केंद्रात सत्ता, राज्यात देखील मुख्यमंत्री आणि सगळ्याच पक्षांतून जोरदार इन्कमिंग, याच्यामुळे स्थानिक पातळीवर झालेली नेत्यांची गर्दी, या सगळ्यामुळे जागा वाटपात भाजपचा ओरा काहीसा वेगळाच. आम्ही देणार तेवढ्या जागा तुम्ही घ्यायच्या अशी भाजपची शिंदेंच्या शिवसेनेकडून असलेली अपेक्षा. पण बार्गेनिंगमध्ये मागे राहतील ते एकनाथ शिंदे कसले? आज जागा वाटपाच्या अखेरच्या दिवशीही भाजपने खेळवत ठेवल्यामुळे शिंदेंचा एक एक शिलेदार मीडियासमोर येऊ लागला आणि बघता बघता 15 शहरांमध्ये युती तोडल्याची घोषणा केली. पुण्यासह महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरांमध्ये भाजप विरोधात एकनाथ शिंदेंनी कसं दंड थोपटलाय हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. पुण्यात नाट्यमय घडामोडी. पवार काका पुतणाच्या राजकीय खेळींमुळे गाजत असलेल्या पुणे शहरात आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस गाजवला तो एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं. एकंदरीत 25 जागांच्या मागणीवरही शिवसेना ठाम होती, तर भाजपने अवघ्या 15 ते 17 जागा सोडण्याची भूमिका कायम ठेवली. भाजपकडून सन्मानाने जागा मिळत नसल्यामुळे पुणे शहरात भाजप आणि शिवसेना युती होणार नसून शिवसेना सगळ्याच जागांवरती निवडणूक लढवणार अशी गर्जना शिंदेंच्या शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भांडगिरे यांनी केली. तसंच 80 उमेदवारांना AB form देखील देऊन टाकण्यात आला.
पिंपरी चिंचवडमध्येही युती तुटली. पुण्याशेजारच्या पिंपरी चिंचवडमध्ये देखील शिंदेंच्या शिवसेनेने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि याबाबतची अधिकृत घोषणा मावळचे जे खासदार आहे श्रीरंग बारणे यांनी केली. भाजपचे शहराध्यक्ष व प्रचार प्रमुख आमदार शंकर जगताप यांच्यासोबत आमची बैठक झाली होती. मात्र या बैठकीत शिवसेनेकडून भाजपसमोर 29 जागांचा प्रस्ताव ठेवण्यात आला. भाजपकडून हा आकडा आधी 16, त्यानंतर 13 आणि अखेरीस 10 जागांवरती आणण्यात आला. थेट 29 जागांवरून 10 जागांवर येण्याचा भाजपचा प्रस्ताव शिवसेनेला मान्य नसल्यामुळे इथून आम्ही माघार घेत आहोत, असं बारणे यांनी जाहीर केलं. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये युती तुटल्यानंतर नाशिकमध्ये देखील काही वेगळी स्थिती नव्हती. नाशिकमध्ये भाजपला बाजूला ठेवून चक्क दादा आणि भाई एकत्र आले. मी हे शहर दत्तक घेतोय, असं काही वर्षांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. मात्र मुख्यमंत्र्यांच्या या आवडत्या शहरातही भाजप शिवसेनेची युती होऊ शकली नाही. नाशिक महापालिकेसाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी एकत्रित येत जागा वाटपासाठी बैठका सुरू केल्या होत्या. शिंदे सेनेनं 45 जागा तर राष्ट्रवादीने 30 जागांची मागणी केली होती. परंतु या मागणीनंतर भाजपने मित्रपक्षांसोबत जी चर्चा सुरू होती ती थांबवली. त्यानंतर वेगवान घडामोडी घडल्या आणि भाजपला बाजूला ठेवत नाशिकमध्ये चक्क एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे एकत्र आले. या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपवर टीका केली. केंद्रात व राज्यात महायुती म्हणून सरकार असल्याने महापालिका निवडणुकांमध्ये देखील महायुती म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आला. वरिष्ठांच्या सूचनेनुसार चर्चाही झाली, पण दोन वेळेच्या चर्चेनंतर भाजपकडून आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. भाजपने आम्हाला वेटिंगवर ठेवलं. आम्ही विश्वास ठेवून भाजपसोबत गेलो, परंतु मोठ्या भावाकडून दुरावा आला, असा आरोप शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून करण्यात आला. संभाजीनगरमध्ये मंत्री शिरसाट भाजपवर संतापले. भाजपने आम्हाला गाफील ठेवलं, आम्हाला खेळवण्याचा प्रयत्न केला आणि अंधारात ठेवून चक्क मुलाखती घेतल्या. आमची पळापळ होईल असं भाजपला वाटत होतं, असा घणाघाती आरोप छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी केला. आम्ही विश्वास ठेवणारे, पण त्यांनी विश्वासघात केला, असं म्हणत शिरसाट यांनी संभाजीनगरमध्ये देखील शिवसेना आणि भाजप युती तोडल्याची घोषणा केली. नवी मुंबईतही एकनाथ शिंदे गणेश नायकांना भेटणार. राज्यात महायुती सरकार आल्यापासून भाजपने गणेश नायकांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंना त्यांचाच बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात घेरण्याची रणनीती आखली. नाईक यांनी थेट ठाण्यात संपर्क कार्यालय सुरू करत शिंदेंना आव्हान दिलं. नायकांच्या या आव्हानाला आता त्यांच्या घरात घुसून प्रतिउत्तर देण्याची तयारी एकनाथ शिंदेंनी केल्याचं दिसतंय, कारण नवी मुंबईत शिवसेनेनं एकला चलोरेचा नारा दिला आहे. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी पत्रकारांसमोर याबाबतची घोषणा केली आहे.
एकीकडे शिंदेंच्या शिवसेनेचे एक एक करत अनेक नेते युती तोडण्याची घोषणा करत असताना उदय सामंत पुण्यात आले आणि त्यांनी मात्र एक वेगळीच भूमिका मांडली. आम्ही अजूनही युतीसाठी तयार आहोत. अर्ज मागे घ्यायला 2-3 दिवस आहेत, यामध्ये जर तोडगा निघाला तर अजूनही युती होऊ शकते, असं उदय सामंतांनी म्हटलं. आणि विशेषतः एकनाथ शिंदेंच्या आदेशाने मी पुण्यात आलोय हे सांगायला देखील सामंत विसरले नाहीत. पण युती तोडण्याची घोषणा करणारे मंत्री संजय शिरसाट, ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के हे एकनाथ शिंदेंच्या आदेशाशिवाय बोलले असतील असं होऊच शकत नाही. मग असं असताना उदय सामंतांना सबुरीची भूमिका मांडायला शिंदेंनी का पाठवलं असेल? तर युती होईल, पण ती तुमच्या अटीवर नाही, तर आमचं म्हणणं विचारात घ्यावं लागेल आणि ते विचारात नाही घेतलं तर संघर्ष अटळ आहे, असा मेसेजच एकनाथ शिंदेंना भाजपला द्यायचा असावा. मुंबईतही सर्वांना आश्चर्याचा धक्का. आपल्या बार्गेनिंग पॉवरने एकनाथ शिंदेंनी राजधानी मुंबईतही सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. भाजप 40-50 जागा त्यांच्या तोंडावर फेकून मारेल असं म्हणत विरोधकांकडून शिंदेंना डिवसलं जात होतं, पण शिंदेंनी शांत राहून आपली यंत्रणा कामाला लावली. शिंदेंनी एक एक करून ठाकरेच्या शिवसेनेचे मागच्या वेळी निवडून आलेले तब्बल 50हून अधिक नगरसेवक आपल्याकडे खेचले आणि जागा वाटप भाजपसोबत नम्मत घ्यायला नकार दिला. त्यामुळे महासत्ता असलेल्या भाजपकडून मुंबईत 90हून अधिक जागा हिसकावून घेण्यात शिंदेंनी यश मिळवलं. पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरसह तब्बल 15 शहरांमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना भाजपशी दोन हात करण्यासाठी आता तयारी करतीये. आणि विरोधात भले भाजप असो, पण निवडणुकीच्या रणांगणात लढताना आपण कसलीच कसर सोडत नसल्याचं शिंदेंनी नगरपरिषद निवडणुकीत दाखवून दिलं. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळच्या नगरपरिषदेत नगराध्यक्षपदासाठी भाजप आणि शिवसेना आमनेसामने होती, तेव्हा मोहोळमध्ये जाऊन शिंदेंनी मैदान गाजवलं आणि तिथले भाजपचे नेते राजन पाटलांना शिवसैनिकाच्या मृत्यूची जुनी फाईल ओपन करण्याचं उघड आव्हान दिलं. शिंदेंच्या याच आव्हानानंतर मोहोळची निवडणूक फिरली आणि शिवसेनेचा धनुष्यबाण चिन्हावर निवडणुकीला उभी असलेली अवघ्या 22 वर्षाची पोरगी नगराध्यक्ष झाली. त्यामुळे आता पुन्हा एकदा महापालिका निवडणुकांच्या निमित्ताने भाजपशी पंगा घेण्याचं एकनाथ शिंदेंनी ठरवल्याचं दिसतंय. या लढतीत एकनाथ शिंदेच वर ठरतील की त्यांच्या पदरी अपयश येईल? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समधून आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलला